हजाराची साडी खोक दोन हजाराचं दिस, आणि कागदाला पाहून ही आत्या झाली खुस, माय आत्या झाली खुस. आणि मांडवाच्या दारी बाई मावशीला मान, पण आत्याना केलंय जरा उशिरायन ग उशिरायन. आणि आत्याना केलंय जरा उशिरायन बाई उशिरायन. वर ववाळाच ह्या आत्याला मान, वर ववाळाच ह्या आत्याला मान. पण टिपावरच्या समईचं नाही राहिलं ध्यान, द्यायला नाही राहिलं ध्यान. आत्याच्या जीवाची धावपळ झाली, आत्याच्या जीवाची धावपळ झाली. आणि इथून गाडी आता बाई संभाजीनगरला पाठविली ग, गाडी पाठविली. भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली, भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली. का समयसाठी ऑर्डर आधी नाही ना केली तुम्ही, आधी नाही ना केली बाई. समयसाठी ऑर्डर आधी नाही ना केली तुम्ही, आधी नाही ना केली. आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली, आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली. वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली, माय मांडवात दाखिली. वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली ग, मांडवात दाखिली. हजाराची साडी खोक दोन हजाराच दिस, हजाराची साडी खोक दोन हजाराच दिस. आणि कागदाला पाहून ही आत्या झाली खुस, माय आत्या झाली खुस. अग कागदाला पाहून बाई आत्या झाली खुस ग, आत्या झाली खुस. आणि मेकअपवाली बाई जरा लवकर बोला ग, लवकर बोला. जालन्याचं पावडर आणा पुण्याची लाली, जालन्याचं पावडर आणा पुण्याची लाली. आणि वरमाईसाठी मुंबईला ऑर्डर केली, आज ऑर्डर केली. अगं वरमाईसाठी मुंबईला ऑर्डर केली बाई, ऑर्डर केली. वेणीला गजरे जरा मेकअप करा छान, वेणीला गजरे जरा मेकअप करा छान. आणि मांडवाच्या दारी आज वरमायाला मानलंय, वरमायाला मान. वरमायाची पंगत थाटात बसली, पण नवरदेवाची आई बाई कशासाठी रुसली ग, कशासाठी रुसली. नवरीची आई गेली समजवी ती किती, ह्या नवरीची आई गेली समजवी ती किती, मनी मंडपात बोली म्हणत्या पुतळ्याची होती ग पुतळ्याची होती. त्या मंडपात बोली बाई पुतळ्याची होती ग पुतळ्याची होती. लग्न वेळ झाली आता नवरदेवाला, अन रुसू द्या नवर माईला गर्व आला तिला लय गर्व आला तिला. अग रुसू द्या नवर माईला गर्व आला तिला लय गर्व आला तिला. नको सोन नान बाई नको मान पान, अग नको सोन नान बाई नको मान पान. अन राजा संग राणी अशी असावा छान ग असावा छान. बाई राजा संग राणी अशी असावा छान ग असावा छान.